नाही तर हे हे अशी पाहिजे ही
हम्म. ह्या कलकीचे पण चांगले आहे, पण ते निघत
सरकीच्या हव्यात, पण त्या कशा गुंजाळ्या नाही पाहिजे.
सटकतात म्हणून होतात ना.
पण सगळे हाही चिरट चांगली.
हे?
ही कसल्या सटत नाही. किती तुझा संसार लाकड्या लाकड्या मग ते
लिंबूचं लिंबू गाणं येतं हे बघ, चालताना का.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा अ, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आम्ही आता शेती शेत साफ करण्यासाठी आलो आहे. शेत साफ करण्यासाठी म्हणजे साखळी काढण्यासाठी आलो आहे. पावसाळ्याची सुरुवात होईल त्याच्या आधी अ, म्हणजे भात पेरणीसाठी आम्ही आता शेत साफ करतो आहे. सकाळी हे तुम्हाला दिसतं इकडे भाजलेलं हे सगळं साफ करून झालं आहे आणि आता हे बाजूचं सगळं साफ करायचं आहे आम्हाला. तर अ, तिकडे मम्मी आणि रियाताईचं काम चालू आहे आणि आता मी सुद्धा कामाला लागणार आहे. तर अ, बघू आता कुठपर्यंत होतं हे. एवढं अख्खं शेत साफ करायचं आहे आता आम्हाला. इतकं शेत आहे आमचं, एवढं सगळं साफ करायचं आहे. तुम्हाला दाखवते एक मिनटं. पूर्ण पावसाळी हवा झाली आहे आणि तुम्ही इकडे वातावरण बघू शकता. इकडे काय संसाराला आग लावली आहे?
हो, आग लावून टाकायची ते.
गडगडत आहे आणि पाऊस सुद्धा चालू झालाय थोडा थोडा, म्हणून पटकन आम्ही हे जाळून घेतो. आता साफ केलेलं सगळं इकडे टाकलंय ना, ते आम्ही जाळून घेतोय. तिकडे मम्मीची गडबड चालली आहे, सगळं खडे उचलून टाकायची बाहेर, आणि इकडे आग लावायची कामं चालू आहेत. ओ आग लावी माणसं, पाऊस येतोय.
येऊ दे की, तेवढं जळून जाईल की.
हा खेळतो नका आता.
जळून जाईल की तेवढं.
लावा लावा, आग लावायची कामं करा फक्त तुम्ही.
वाट लावायची पण कामं करायची.
काजू टाकलेत मी भाजायला. एक मिनिट आपण बघू भाजल्यात काय.
सहा सहा झाले पाहिजे.
मी निघते आता, तुम्ही या.
आम्ही घरात आहे.
मला तयारी करायची आहे जाऊन ना. काजू टाकलेत इकडे टाकलेत की त्या ह्याच्यात टाकलेत काय कळत नाही. <laughs> इथे नाही टाकलेले, असेच शोधायला लागणार आहेत आता. काजू इकडे टाकलेत. येस, काजू गायब. हे बघा, ही एक,
हे किती वाजलं?
सव्वा सहा वाजलं.
मग चला राहू दे. मग
ही दोन.
आता भाऊ पण नाही आणि काय थोडे.
ए मम्मी, चारच मिळाल्या होत्या ना काजू?
हा नाही, पाच सहा वाजले.
चारच मिळाल्या होत्या ना? सहा होत्या. चारच मिळाल्या मला. तिकडे बघू अजून.
आमच्या राहण्याचे आठ दिवस आहे.
इकडे मला चार सुक्या काजू मिळाल्या, त्या मी आता फोडून घेते.
तसं धुमशान झालेलं आहे. धुमशान हे काय
करपल्या? अरे देवा, लवकर बघायला हव्या. आता आपण बसलो झाडात. बघ ही फोड.
धुमशान
करपल्या ना,
एक पण खाण्यासारखे नाही हो. कोरसा
पावड्यांत
करपल्या ना. हे बघा, करपल्या. हवा बघूया किती सुटली आहे. आणि पाऊस चालू झालाय थोडा थोडा.
मेले त्यातून मुराटताय.
मम्मी आम्हाला रागवते, आम्हाला बोलते की त्यातूनच मेल्या मुरडतायत.
काय मेरा नाचताय,
<laughs>
कामाचा पत्ता नाही ना, नाचाय आले.
तर मंडळी पूर्ण शेत काय साफ करून झालेलं नाही आहे. आता हा हा पूर्ण पट्टा साफ करून झाला इकडचा. आणि तो जो कोपरा दिसतोय तुम्हाला तिकडे, त्या दोघी साफ करतात तिकडे. तिकडे ना जाम दगड आहेत, त्याच्यामुळे त्या आज शक्यच नाही आहे साफ करणं, कारण तिकडे खूप त्या बांध कोसळला आहे. तिकडे दिसतंय तुम्हाला ती माती सगळी अशी, तिकडे दगड खूप आहेत. आणि गेल्या पावसाळ्याचा पूर्ण इकडचं सगळं या डोंगरातून सगळं खाली पाणी येतं आणि त्या पाण्याबरोबर जे येणारे दगड, त्या पाण्याबरोबर येणारे जे दगड आहेत ते सगळे वाहून शेतामध्येच येतात. आणि ते आत्ता ह्या पावसामध्ये पाऊस सुरू व्हायच्या आधी भात पेरणीची जेव्हा कामं चालू होतात तेव्हा हे आम्हाला शेत साफ करावं लागतं. साफ म्हणजे आम्ही याला शेत साफ करायला आम्ही याला साखोळ काढणं असं म्हणतो. तर भात पेरणीच्या आधी ही कामं करावीच लागतात, कारण की आत्ता तर ट्रॅक्टर आहे, पण जेव्हा बैल नांगरतात शेत तेव्हा पायामध्ये वाहून आलेले दगड किंवा काही आता पोरं येतात आंबे वगैरे काढायला तर सगळं दगड वगैरे मारतात. ते मोठे मोठे दगड असे खाली पडलेले असतात, मोठ्या मोठ्या काट्या आंब्यांवरती मारलेल्या त्यासुद्धा पडलेल्या असतात. ते सगळ्यांना म्हणजे शेतामध्ये सगळं काढावं लागतं आणि ही साफसफाई करावीच लागते भात पेरणीच्या अगोदर. तर आता आम्हाला पूर परत उद्या परत या शेतामध्ये यावं लागेल, कारण की आज हे पूर्ण शेत झालेलं नाही आहे, अर्धच शेत झालं आहे. तो पूर्ण पट्टा तसाच आहे, तो उद्याला होईल पूर्ण पट्टा. तर मंडळी आता आम्ही चाललो आहे घरी, संध्याकाळच्या साडेसहा वाजले. शेत काय पूर्ण साफ करून झालेलं नाही आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आत्तासाठी बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
बाय.